मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, नोकरदारांच्या कामाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेली आहे. ती अशी आहे की वीस हजार रुपये पगार असला तरी तुम्ही बनू शकता करोडपती. कसं तेच जाणून घेऊ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. आणि त्याकरता मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल, व्हिडिओला समजून घेऊन व्हिडिओला लाईक करावून घ्यावं लागेल आणि आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करावं लागेल. तर पहा मित्रांनो, देशातील लाखो लोक आपल्या कुटुंबाला चांगला भविष्य देण्यासाठी घरापासून दूर नोकरीसाठी राबतात. दर महिना दिवस रात्र लाभ राबल्यावर पंधरा ते वीस हजार रुपये कमाई करत. एवढ्या कमी पगारात प्रत्येक जण मोठी रक्कम जोडू शकतो असं नाही, पण एखादा व्यक्ती आपल्या इच्छाशक्तीच्या जोरावर अशक्य शक्य करू शकतो. गुंतवणुकीच्या बाजारात सध्या अनेक पर्याय आहेत जिथे छोट्या प्रमाणात गुंतवणूक करूनही मोठी रक्कम उभी केली जाऊ शकते. एवढेच नाही तर पगारदार व्यक्ती करोडपतीही बनू शकतो. गुंतवणूक करताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे की गुंतवणूक सतत आणि दीर्घकाळ सुरू ठेवावी लागते. मात्र आता एवढ्या तुटपुंज्या पगारातून किती बचत करायची आणि कुठे गुंतवणूक करायची हा प्रश्न तुमच्या समोर आहे. बचत गुंतवणुकीसाठी कोणते सूत्र वापरावे ते पहा मित्रांनो. सर्वप्रथम बचतीबद्दल बोलायचे तर तुमची दर महिन्याला वीस हजार रुपये कमाई करत असाल तर पगारातून किती सेव्हिंग करायचे आणि गुंतवणूक किती करायची हा प्रश्न तुमच्या मनात येणं साहजिकच आहे. आता तुम्ही करोडपती व्हायचं स्वप्न पाहत असाल तर लक्षात ठेवा की तुमचं उत्पन्न कितीही कमी असेल तरी बचत गुंतवणूक गुंतवणूक करणे गरजेचे असून यासाठी सत्तर पंधरा पंधरा या सूत्राचा अवलंब करू शकता. गुंतवणुकीच्या या फॉर्म्युलाचा अर्थ समजून घ्या. तर पहा, सत्तर पंधरा पंधरा या फॉर्म्युल्यानुसार तुम्ही तुमच्या कमाईतील सत्तर टक्के रक्कम तुमच्या गरजांवर खर्च करता, तर पंधरा टक्के रकमेतून आपत्कालीन निधी तयार करता आणि उर्वरित पंधरा टक्के रक्कम गुंतवा. म्हणजे वीस हजार रुपयातून सत्तर टक्के म्हणजे चौदा हजार रुपये तुमच्या महिन्याच्या खर्चाचं बजेट तयार करा. तर आपत्कालीन निधी आणि गुंतवणुकीसाठी लागणारे पंधरा पंधरा टक्के म्हणजे प्रति महिना तीन हजार रुपये ठेवावे. करोडपती बनण्यासाठी कुठे गुंतवणूक करावी हाही तुम्हाला प्रश्न पडला असेल तर पहा मित्रांनो, आता करोडपती बनण्यासाठी तुम्ही गुंतवणुकीचे पर्याय शोधत असाल तर mutual fund S I P एक फायदेशीर पर्याय ठरू शकतो. म्युच्युअल फंड गुंतवणुकीवर सरासरी बारा टक्के परताव्याशिवाय चक्रवाढीचा लाभही मिळतो. अशा परिस्थितीत पैशानं पैसा लवकर वाढतो. दीर्घकाळात एस आय पीद्वारे सतत दर महिना तीन हजार रुपये गुंतवले तर तीस वर्षात तुमची एकूण गुंतवणूक दहा लाख ऐंशी हजार रुपये होईल. तर बारा टक्के परताव्यानुसार केवळ व्याजातूनच पंच्याण्णव लाख नऊ हजार सातशे एक्केचाळीस रुपये मिळतील. म्हणजे तीस वर्षात तुम्ही एक कोटी पाच लाख एकोणनव्वद हजार चारशे एकाहत्तर रुपयाचे मालक बनाल. मित्रांनो, म्युच्युअल फंडातील गुंतवणूक बाजारातील जोखमीच्या अधीन असते. गुंतवणूक करण्यापूर्वी स्वतः संशोधन करा किंवा तुमच्या सल्लागाराचा सल्ला घ्या. धन्यवाद.